शेतकरी मित्रांनो, रामराम. दीपक आसाराम बुनगे आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या भागामध्ये आपला भाग जो येतो हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. प पाऊसमान भरपूर कमी झालेला आहे, दिवसेंदिवस कमीच होणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न काढणं हे एक मोठं धाडसाचं काम राहिलेलं आहे. त्यातली त्यात एका एकरमध्ये जर उत्पन्न काढायचं ना, हजार दोन हजार लिटर जर पाणी असेल तर ते उत्पन्न कसं काढायचं, त्या पाण्यामध्ये आपण उत्पन्नाचा विचारही करत नाही. मी जे ह्या प्लॉटमध्ये उभा आहे याला फक्त दिवसाला दोन हजार लिटर पाणी, दीड हजार लिटर पाणी दिलं जातं आणि त्यावरती उत्कृष्ट प्रकारच्या पाला जवळजवळ चार ते पाच बॅच घेतल्या जातात. तर आज या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे बाग वाढवायची आहे आणि कशा प्रकारे कमी पाण्यामध्ये आपण उत्पन्न घेऊ शकतो आणि महाराष्ट्रामध्ये आपला जो शेतकरी आहे हा शेतकरी कमी पाना पाणी ज्याला आहे, त्यानंतर मजूर, त्यानंतर यांत्रिकीकरण या पद्धतीला ही पद्धत कशी हात देणारी आहे, साथ देणारी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. फक्त एकच आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा, याला कुठेही ड्रॉप करू नका, कारण की सुरुवात ते शेवट या ट्री प्लांटेशनबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता हे व्ही वनचा एक झाड आहे आपल्याला पा पाठीमागे जे दिसतंय ते, आणि याची जी जो बुंदा आहे हा जवळजवळ या आकाराचा बुंदा आहे, मजबूत बुंदा झालेला आहे आणि समोरचे जे फुटवे आहे ते फुटवे मोठ्या प्रमाणात आहे. तर भरपूर सहा वर्षाचं वय आहे आणि असा जर आपण जो प्लॉट आहे हा डेव्हलप करू शकलो तर कमीत कमी तीनशे अंडेपुंज तर कसेही चालतील. आणि परत प्लस पॉईंट म्हणजे स्टोरेज एवढं मोठं आहे या खोडामध्ये की त्यामुळे हे जे कोंब आहे हे चांगले फुटलेले आपल्याला दिसायला लागले आणि फार मोठ्या लवकर याचं वाढ पण होते, कारण की याला अन्न तयार असतं. खरड छाटणीमध्ये जो लवकर पाला येत नाही तो आपल्याला या पद्धतीमध्ये लवकर आणता येतो आणि लवकर आणला म्हणजे आपल्याला प्लॉट लवकर घेता येतो. याचं अंतर जे आहे ते आठ बाय आठ हे अंतर आहे आणि याची जी कापणी ही चार फुटाहून केलेली आहे. आता अडीच फुटाहून, तीन फुटाहून आणि चार फुटाहून हे सगळे आपण प्लॉट बघणार आहे. पण या झाडाचं वय सहा वर्ष आणि छाटणी जी आहे ते ही चार फुटाहून केलेली आहे आणि त्याच्यानंतर हे सहा फूट पूर्ण घेर त्याचा तयार झालेला आहे. याच्यानंतर आता याला पाला येणार आहे. तर याच्यानंतरचा प्लॉट पण पुढे बघू. प्लांटेशन करायचं आहे पण ते करायचं कसं याबद्दल भरपूर बऱ्या प्रमाणात आपल्याला माहिती होत नाही, त्याच्यामुळे आपण ते करू शकत नाही. आता हा जो प्लॉट आहे हा दहा बाय दहाचा प्लॉट आहे आणि विशेष ज्यावेळेस आपण नर्सरी करतो, नर्सरी केल्यानंतर नर्सरी आणायची, अगोदर गड्डे खांदायचे दहा बाय दहा फुटावरती, त्यामध्ये चांगल्या प्रकारे खत शेणखत वगैरे मिक्स करायचं, तीन बाय तीन आकाराचा गड्डा खाणायचा, त्याच्यामध्ये शेणखत वगैरे मिक्स केल्यानंतर त्याला आपल्याला रोप लावायचं आहे आणि रोप जवळजवळ सहा ते सात महिने वयाचा असला पाहिजे. आणि ते लावल्यानंतर ज्याची पहिली छाटणी सगळ्यात महत्त्वाची आहे. जर तुम्ही रोपांनी लागवड करत असाल तर पहिली छाटणी फार महत्त्वाची आहे. पहिली छाटणी त्याला तीन फुटाहून किंवा जर तुम्हाला अडीच फूट ठेवायचा असला, अडीच फुटाचा शक्यतो खाली ट्री प्लांटेशनमध्ये घेऊच नका. तीन फुटावरती त्याला कट मारायचा, कट मारल्यानंतर त्याला अशा दोन फांद्या फुटतील. दोन फांद्या फुटल्यानंतर त्याला द पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण कट करू त्या दोन फा फांद्याला जवळजवळ पाच ते सहा फांद्या येतील आणि त्यानंतर त्याच्या दुप्पट फांद्या होतील. म्हणजे वर्षभरामध्ये आपला प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो. आपण जर सगळीकडे बघितलं तर आता हा प्लॉट जो आहे हा प्लॉट नवीन लावलेला आहे.
याला आपल्याला डेव्हलप करायला फार चांगली संधी आली संधी आहे. आणि याला जर आपण वरून कट केलं, आता या पद्धतीमध्ये जर वरून कट केलं तर हा ह्या खोड जो मजबूत व्हायला जवळजवळ पाच ते सहा महिन्याचा कालावधी लागेल. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण याची सा हे जे साळणं आहे हे जवळजवळ वर्षभर चालू ठेवावं लागेल. त्याच्यानंतर त्याला काहीही हात लावायची गरज पडणार नाही आणि इथून पूर्ण मग या पद्धतीमध्ये पाला यायला चालू होईल आणि चांगल्या प्रकारे प्लॉट हा जमल. आपल्याकडं पाण्याची कमतरता भरपूर आहे, त्याच्यानंतर आपल्याला लाईनचा प्रॉब्लेम आहे. तर ड्रम किट नावाने इथे एक चा एक सुविधा यांनी चालू केलेली आहे, एक शोध लावलेला आहे. तर याच्यामध्ये सहा फूट उंचीचा एक जमिनीच्या लेवलच्या वरती सहा फूट उंचीचा एक चबुतरा म्हणा किंवा मग एक असं काही बनवायचं की ज्याच्यावर आपण टाकी ठेवू शकतो. एक एकरसाठी दोन हजार लिटरची एक टाकी जर असेल तर आपल्याला एक एकर चांगलं क्षेत्र भिजवता येतं. तर ज्यावेळेस लाईन असेल की ज्यावेळेस पाणी आपण त्या साठवू शकतो त्यावेळेस या टाकीमध्ये दोन हजार लिटर पाणी साठवलं जातं. आणि त्यानंतर या मागचा जो प्लॉट आपल्याला दिसायला लागला तर या प्लॉटला आपल्याला ते पाणी दिवसा सोडले जातं ठिबकने. तर त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे लॉट इथं घेतले जातो. एकरी जवळजवळ अडीचशे अंडे पण चालतात. तर कमी पाण्यामध्ये कशा प्रकारे चांगलं उत्पन्न घेऊ शकतो याचं एक उदाहरण आहे. कारण की आपण दोन हजार लिटर पाणी जर एखाद्या बोरमधून निघलं तर आपण त्याचा विचारही करत नाही की याच्यातून पिकं घेता येईल. पण या पद्धतीमध्ये जिथं की दुसऱ्या पिकाला भरपूर पाणी लागतं त्या ठिकाणी तुती बागायती आपण दोन हजार लिटर एका दिवसामध्ये हे आपण करू शकतो. आणि लाईन कमी असेल तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला पाणी कमी आहे दोनच हजार लिटर एखाद्या नळामधून किंवा मग एखाद्या विहिरीमधून किंवा बोरवेलमधून आपल्याला मिळतंय दोन हजार लिटर पाणी, तरी पण आपला प्लॉट चांगला आपण ठेवू शकतो. आणि जर त्यातून दोनशे अडीचशे अंडे पण चालले तर चांगल्या प्रकारे एक उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. या पद्धतीमध्ये आपल्याला जमीन आपल्याच प प्रकारची आहे. त्याच्यानंतर झाडाची जी छाटणी ही दोन फुटावून केलेली आहे, अडीच फुटावून केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं आता डेव्हलप चालू होईल. तर खोड मजबूत झालेलं आहे, आपण बघतो हे खोड मजबूत एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, याच्यामध्ये ठिबकचा वापर केलेला आहे. आणि ठिबकला अजून पाणी कमी करण्यासाठी जे आपण डिफ्युजर पद्धतीनं आपण जे पाणी देणं म्हणतो तर या पद्धतीमध्ये तुम्ही जर बघत असाल तर एक पी यू सीचा जो पाईप आहे हा दीड फुटाचा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला सुराख पाडलेले एक सोळा एम एमचे बारा एम एमचे सुराख याच्याला पाडलेले आणि त्याच्यामध्ये आपला जो कोळसा असतो तो कोळसा भरलेला आहे, जेणेकरून पाण्या माती जाऊन ते छिद्र जे ते बंद होऊ नये आणि कोळसा ते बंद होऊ देत नाही. आणि जी ठिबकची जी मायक्रोट्यूब आहे ही मायक्रोट्यूब त्या पाईपमध्ये सोडलेली आहे, जेणेकरून त्याचं जे मूळ आहे या डायरेक्ट मुळाला पाणी जाईल आणि आसपास पाणी पसरलं नाही तर तणही उगत नाही आणि तण उगलं नाही तर आपल्याला तणावरचा जो होणारा खर्च आहे हा सुद्धा त्याला वाचायला मदत होती. आणि कमी पाण्यामध्ये एकरी दोन हजार लिटर दररोज पाणी निघतं या शेतामध्ये. आणि त्याच्यावरती टाकी बांधून त्या पद्धतीमध्ये पाणी दिल्याचं काम केलं जातं. तर एकदम चांगल्या प्रकारचा प्लॉट आपण दोन हजार लिटरमध्ये डेव्हलप करू शकतो. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की आपल्याकडं याच बाबतीमध्ये जर समजा थोडं पाणी लागलं बोरला तर त्या बोरचा विचारही केला जात नाही. आणि इथं आपण पाहतोय तर पाणी कमी आहे, दीड हजार दोन हजार लिटर पाणी निघतंय. एक हजार लिटरमध्ये अर्धा एकरची तुती जगवली जाते आणि त्यापासून चार उत्पन्न काढले जाते. आणि चार उत्पन्न जर अर्धा एकरमधून जर शंभर अंडीपुंज जर धरले तर चारशे ते पाचशे अंडीपुंज होतील. आणि पाचशे अंडीपुंजाचे साठ जर ॲव्हरेज रेट पकडला तर तीन क्विंटल माल होतो. आणि आताच्या घडीचा जरी रेट पकडला पंचवीस हजाराच्या आसपासचा तरी जवळजवळ प पंच्याहत्तर हजार रुपये अर्धा एकरमधून उत्पन्न मिळायला मिळ मिळते. जेणेकरून जो आपल्याकडचा जो कमी पर्जन्य असणारा, कमी पाऊस असणारा या पद्धतीचा आपण विचार करायलाच पाहिजे आणि करावाच लागणार आहे भविष्यामध्ये, कारण की पाऊस हा वाढणारा नसून हा कमी कमी होणारा पाऊस आहे. तर नक्कीच डिफ्युजर तंत्र, ठिबक आणि जे ट्री प्लांटेशन आहे याचा विचार आपण मुळात महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये नक्कीच करायला पाहिजे. ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे अशा ठिकाणी सुद्धा जर आपण याचा विचार केला तर नक्कीच खोड मजबूत असल्यामुळे जो डोळा फुटायला भरपूर कालावधी लागणार आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी पंधरा दिवस कालावधी लागतो, तो डोळा या पद्धतीमध्ये चार ते पाच दिवसामध्ये लवकर फुटतो आणि आपल्याला लवकर पाला देतो. ज्या ठिकाणी चार उत्पन्न निघणार आहे त्या ठिकाणी जर आपल्याला या पद्धतीनुसार जर तुती असेल तर जवळजवळ पाच उत्पन्नसुद्धा घेता येतील. आणि कमी पाण्यामध्ये, कमी श्रमामध्ये, कमी मजुरीमध्ये, या पद्धतीमध्ये, कमी खतामध्ये चांगला प्लॉट डेव्हलप होऊन एकदम चांगल्या प्रकारे आपण उत्पन्न मिळवू शकतो. आणि जी काही मराठवाड्याला लागलेली जी काही वाईट शेतकरी आणि आत्महत्या हा जो शब्द आहे हा या पद्धतीनुसार आपण थोडा लांब करू शकतो आणि शेतकरी हा चांगला जगू शकतो हे आपण या पद्धतीमधून दाखवू शकतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण आता भरपूर दिवसांनी आता तुती करतो, तर जे जुने शेतकरी आहे पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष असे भरपूर प्रमाणामध्ये तुतीचे बाग आहे आणि त्यांना आता पाणी कमी पडत चाललेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या बागेचं रूपांतर या ट्री पद्धतीमध्ये करता येईल. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल की हे जे असे पूर्ण छाटणी करून हे जे कोंब आहे हे कोंब आपल्याला एक वर्षभर तरी असे काढून काढून टाकावं लागतील आणि येणारे कोंबसुद्धा असेच साळून घ्यावं लागतील. त्यावेळेस आपल्याला तीन फुटानंतर जर याला मारलं तर याचं पूर्ण असं पाला तयार होऊन आपल्याला एकरी कमीत कमी अडीचशेच्या पुढंच अंडीपुंजी घेता येतील. आता हा हा प्लॉट आहे तीन बाय तीनचा प्लॉट आहे आणि आता सुरुवात आहे प्लॉटची, तर चांगला डेव्हलप होईल. तर या पद्धतीमध्ये हा प्लॉट आपल्याला चांगलं उत्पन्न देऊ शकतो.
तर आता वीस वर्षापूर्वीचं झाड आपण बघतोय आणि साईडनं पूर्ण हे एवढं पूर्ण खोड आहे त्याचं, पण या वीस वर्षापूर्वीचं झाडाचं याच्यात आपण पूर्ण जे साईडचे जे हे जे आता उगायला लागले हे वर्षभर आपल्याला काढावं लागतील. या या पद्धतीमध्ये काढून टाकायचे. हे हे पाहिजे दिसायला लागलं आपल्याला, हे बाय खालून आलेलं आहे. तर हे पूर्ण काढलं की त्यातून फक्त एक जो चांगला स्ट्रॉंग असा जो स्टंप आहे हा काडी ठेवायची आपल्याला, आणि त्याला तीन फुटावर इथं मारलं की तीन फुटाच्या नंतर याचं पूर्ण आता इथं ट्री प्लांटेशन इथं होणार आहे. हे प्लांटेशन आपल्याला पाणी कमी, मजूर कमी या पद्धतीमध्ये आपल्याला वापरता येईल. दुसरी गोष्ट याला आपल्याला एक करावं लागणार आहे की जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं याला या असे फुटवे येतील, तर हे आपल्याला एक वर्षभर याला असे फुटवे काढावं लागतील, जेणेकरून हे असं सावलं की म्हणजे इथून काय खाली काही येणार नाही आणि इथून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं डेव्हलप करून घेता येईल. तीन बाय तीनचा पूर्ण प्लॉट जर तयार झाला तर चांगल्या प्रकारे आपण त्यावरही कमी पाण्यामध्ये उत्पन्न घेऊ शकतो. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा पूर्ण जे पूर्ण प्लॉट जो आहे हा बघायला एकदम द्राक्षाच्या प्लॉटसारखं, जसं द्राक्षाच्या वेली तशाप्रमाणे हा प्लॉट आपल्याला दिसायला लागला. याचा जी लावण्याची पद्धत ही सहा बाय सहा फुटावर लाव लागवडीची पद्धत आहे. त्यानंतर याचं खोड हे दोन वर्षाचं खोड आहे, दोन वर्षामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर याचा जो पहिला छाटणी, ही पहिली छाटणी चार फुटावर घेतलेली आहे. चार फुटानंतर याला पाच फुटापर्यंत आता हा घेर आलेला आहे. आणि जर पाला आपण बघितला तर या पद्धतीमध्ये पाला आहे की या एक एकरच्या प्लॉटमध्ये कमीत कमी तीनशे अंडीपुंज कसेही चालतील. एकदम मस्त डेव्हलप झालेला प्लॉट आहे. खूप चांगला, म्हणजे पाणी ज्या ठिकाणी कमी आहे त्या ठिकाणी आपल्याला या पद्धतीचा वापर करायला शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आपल्याला करावंच लागणार आहे, कारण की दिवसेंदिवस आता पाणी कमी व्हायला लागलं आहे. आणि मजुरीसाठी पण हा प्लॉट खूप सोपा झालेला आहे, कारण की याच्यामध्ये ट्रॅक्टर छोटं चालतं. तर अडीच फूट जो पाला आपण बघितला, अडीच ते तीन फुटाची हाईट, तर ती ती पण योग्य आहे. पण ज्या ठिकाणी भरपूरच पाणी कमी आहे त्या ठिकाणी हे जे खोड आहे तर हे खोड आपल्याला कमीत कमी वीस वर्ष पंचवीस वर्ष वीस वर्ष पंचवीस वर्ष आरामात इथं झाड बघितले मी आरामात चालू शकतात. तर या पद्धतीमध्ये आपल्याला प्लॉट डेव्हलप करायला फार महाराष्ट्रामध्ये फार गरजेचं झालेलं आहे. तर परत एकदा सांगतो, चार फुटावर पहिला कट आहे, त्यानंतर साडेचार ते पाच फुटापर्यंत दुसरा हे जे त्याचं पूर्ण आंब्रेला टाईप म्हणतात इथं, म्हणजे छत्री, त्या पद्धतीमध्ये याला वाढवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता प्रत्येक फांदीला दोन दोन तीन तीन डोळे, म्हणजे हा पूर्ण असा घेर घेऊन आता हे झाड वाढणार आहे. तीन शांडीपुंज चालतील चालतील आणि खाली आपल्याला मेथीसारखे किंवा मग कमी जे कालावधीची पिकं हे कालावधीची पिकं एकदम आरामात घेताही येतील. तर या पद्धतीमध्ये प्लॉट करणं आपल्यासाठी फार गरजेचं झालेलं आहे, याचा विचार नक्कीच आपण करायलाच पाहिजे. तर आता आपण हा जो प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट दोन फुटाहून पहिली छाटणी झालेली आहे आणि दोन फुटावर छाटणी झाल्यानंतर याचं खोड चांगलं मजबूत झालेलं आहे आणि त्यानंतर अडीच ते तीन फुटावरती त्याचा घेर तयार झालेला आहे. आणि हा जो प्लॉट आहे हा हा सुद्धा सहा बाय सहाचाच प्लॉट आहे आणि एकदम चांगल्या प्रतीचा पाला आहे. पा आणि विशेष म्हणजे पाणी कमी, चांगल्या प्रतीचा म्हणजे पाणी कमी असताना एवढा पाला चांगला आहे हे विशेष आहे. तर याच्यानंतरचा दुसरा प्लॉट आपण पुढचा बघू.
तो प्लॉट आपण जो उंची बघितली त्याची चार फुटावरून कट केलेला होता आणि हा जो प्लॉट आपण उभा आहे आता हा प्लॉट एक दोन फुटावरती पहिला कट मारलेला आहे, जो की इथं तुम्हाला दिसत असेल. या कटनंतर याला आपण वरती वाढवलेलं आहे. तर ही पद्धतसुद्धा एकदम चांगली योग्य आहे. तर याचं याचं जे अंतर आहे हे सहा बाय सहा फूट अंतरावर आहे आणि याची हाईट जी आता पाहतो आपण तर जवळजवळ अडीच ते तीन फुटापर्यंत आपल्या कमरेपर्यंत इथं आलेले, म्हणजे आपल्याला पाला कापायला सुद्धा अडचण येत नाही. विशेष करून आपण जर मागं बघितलं तर याच्यात पूर्ण हराळ दिसेल तो आपल्याला दिसायला लागली आणि गवत पण दिसायला लागलं. महत्त्वाचं म्हणजे आम्ही सध्या कर्नाटकमध्ये या याच्यामध्ये पाणी कमी लागावं या हिशोबाने आम्ही आलेलो आहे. तर माती आपल्यासारखीच आहे, पाणी खूप कमी आहे आपल्यासारखंच आहे, पण प्लॉट चांगले डेव्हलप झालेले. आता या प्लॉटवरती कमीत कमी अडीचशे अंडीपुंज आणि जास्तीत जास्त एक साडेतीनशे अंडीपुंजापर्यंत अंडीपुंज इथं चालतात. तर या पद्धतीनुसार खोड मजबूत झालेले आहे आणि विशेष मशागत करायला यात काहीच अडचण येत नाही. मशागत ट्रॅक्टरनं सुद्धा यात मशागत होती, त्याच्यामुळे एकदम मस्त प्लॉट असं तुम्हाला दिसत असेल पाठीमागं, एकदम एक साईजचा प्लॉट आहे. आणि चटणी दोन फुटावर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता ही हाईट आता तीन फुटापर्यंत अडीच ते तीन फुटापर्यंत आलेली आहे. आणि जो जेव्हा याला पूर्ण पाला येईल त्यावेळेस नक्कीच याच्यावरती अडीचशे ते तीनशे अंडीपुंज कमी पाण्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे चालू शकतात. हीच आपली आता सध्याची गरज आहे महाराष्ट्राची, की आपल्याकडं जमीन जी आहे ह्याच प्रतीची आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला पाणी कमी आहे आणि दुसरी गोष्ट मशागतीला मजूर पण कमी आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला मजूर कमी लागू शकतं, कारण की तणनाशक मारायचं असेल तर तणनाशक मारता येईल किंवा मग ट्रॅक्टर सरळ सरळ रोटा मारता येईल आणि वरतून याला पाला कापायला आपल्याला मोकळं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हवा खेळती राहते खालून, त्याच्यामुळे जो पाला आहे हा पाला पिवळा प्र होण्याचं प्रमाण फार कमी आहे आणि पूर्ण पाला आपल्याला आळ्याला वापरता येईल. म्हणजे जवळजवळ सात फुटाचा जरी वरती पाला आला तरी तो पाला खाली गळणार नाही आणि आपल्याला आळ्याला तो वा वापरता येईल आणि आपल्याला चांगलं उत्पन्न घेता येईल. पाल्याची क्वालिटी नंबर एक येईल, कारण की त्याला सूर्यप्रकाश आणि हवा दोन्ही चांगले मिळेल आणि पाणी याला जे पाणी खूप कमी लागतं याला. तर दुसरा प्लॉट आपण आता चार फुटाचा जो आहे तो यानंतर बघणार आहोत. तर या पद्धतीमध्ये आपल्याला जर प्लॉट वाढवायचा असेल तर योग्य अंतर कुठलं हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. तर जर आपलं साडेतीन बाय साडेतीन जे अंतर आहे तर साडेतीन बाय साडेतीन अंतरामध्ये जास्तीत जास्त दोन फुटापर्यंतच आपल्याला स्टंप करता येईल, त्याच्यानंतर वरती येणार नाही कारण की त्यात मशागत होणार नाही. पण सगळ्यात योग्य अंतर म्हणजे सहा बाय सहा, सहा बाय सहा किंवा मग आठ बाय पाच किंवा मग सहा बाय सहा सहा बाय सहा योग्य योग्य अंतर वाटतंय. सहा बाय सहामध्ये एकदम चांगल्या प्रकारे आडवी उभी मशागत करता येईल. त्रेचाळीस हजार पाचशे साठ गुणिले जर तुम्ही संख्या गुणिले संख्या केली तर तुम्हा भागिले तर तुम्हाला पूर्ण त्याची संख्या येऊन जाईल, म्हणजे तुम्हाला किती झाडं लावायची हे तुम्हाला त्याचं गणित काढता येईल. आणि या पद्धतीमध्ये जर आपल्याला प्लॉट आपण तयार केला, हे आता हे पण अंतर सहा बाय सहाचंच आहे आणि एकदम उत्कृष्ट प्लॉट असा मी म्हणतो म्हणू म्हणतो याला, एकदम मस्त आहे. हा एकच आहे की हा जो प्लॉट आहे अशा उंचीवर त्यांनीच न्यायला पाहिजे ज्यामध्ये पाणी खूप कमी आहे किंवा हजार दोन हजार लिटर, जसं आपण बघितलं हजार दोन हजार लिटर दररोजचं आपल्याला पाणी निघतं तेवढ्यावर आपल्याला प्लॉट जगवायचा आहे. त्या पद्धतीमध्ये आपल्याला हे जे प्लांटेशन आहे हे जवळजवळ सहा फुटावर आणायला योग्य आहे. पण जर आपल्याकडे पाणी जेमतेम बऱ्यापैकी आहे, मराठवाड्यात स्थिती तशी पाहिली तर बरी आहे, इतकी वाईट नाही आहे, तर आपल्याला त्या पद्धतीमध्ये जर चांगल्या प्रकारे प्लॉट आणायचा असेल तर जवळजवळ तीन फुटाचा जो अडीच ते तीन फूट यापर्यंत जर झाड ठेवलं तर आपल्याला पाला कापायला एकदम सोपं जातं. आणि विशेष म्हणजे आपण ज्यावेळेस पाला कापतो त्यावेळेस या या पोझिशनमध्ये पाला कापतो, बऱ्यापैकी त्रास होतो. पण ज्यावेळेस इथपर्यंत पाला असेल त्यावेळेस आपल्याला उभं राहून पाला कापायचा ठरलं तर आपल्याला बिलकुल आपल्याला पाला तोडायला पण त्रास होणार नाही, मजूरसुद्धा पाला तोडायला त्रास होणार नाही आणि काम कमी होईल. आपण काम कमी करायच्या बाबतीमध्ये बरंच वेळेस बोलतो, तर या पद्धतीमध्ये ही जी पद्धत आहे ट्री प्लांटेशन ही महाराष्ट्राला एक चांगलं वरदान ठरणारी पद्धत होऊ शकते. या पद्धतीमध्ये आपल्या भागामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये प्लॉट कुठं दिसत नाही, नाहीच आहे. तर ही पद्धत मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यांनी याचा विचार करायला हरकत नाही. आणि नुसतंच आपण शेतकऱ्याचं भलं व्हावं म्हणून आपण बऱ्याच गोष्टी वाचतो, ऐकतो, पण या पद्धतीमध्ये जर आपण शेतकऱ्यांना ज्याला पाणी आहे त्याला जर पटवून देऊ शकलो तर नक्कीच त्या शेतकऱ्याचा चांगला फायदा होईल. आणि हा व्हिडिओ मुद्दाम दुष्काळी भागामध्ये जे आपण शेतकरी सगळे आहोत त्यासाठीच बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर जर काही याविषयी प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. आणि जर जर एखाद्या ज्या शेतकऱ्याकडे पाणी कमी आहे अशा शेतकऱ्याला जर तुम्हाला हा व्हिडिओ जर टाकायचा असेल तर शेअरचं बटन शेअर करा. म्हणजे जेमतेम ज्या शेतकऱ्याला जे जे कमी पाण्यामध्ये पाणी कमी असताना सुद्धा त्याला काम करायची इच्छा आहे, पण काम पाणी कमी आहे आणि पीक नाही आहे, अशा पद्धतीमध्ये त्यांना काहीतरी दिशा मिळेल आणि त्यांना पण चार पैसे जमिनीमधून घेता येतील. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट बघू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच करा. धन्यवाद. आपण म्हणतो की वीस वर्षाचं खोड सुद्धा आहे, तर हे जे पाठीमागचं खोड तुम्हाला दिसायला लागलं हे वीस वर्षापूर्वीचं तुतीचं खोड आहे, व्ही वन जातीचं तो तुती आहे. आणि चांगल्या प्रकारे तो बघत असाल तर कमीत कमी आपल्या या आकाराचं या आकाराचं हे खोड तयार झालेलं आहे आणि याच्यावरती छाटणी करून आता याचा पाला तयार होईल. इथं पाणीच नाही आहे, पाणी कमी म्हणण्यापेक्षा पाणी खूप कमी आहे, त्याच्यामुळे याला पाणीच नाही आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारे याचं आपल्याला डेव्हलपमेंट दिसायला लागली. तर जर पाणी असेल आणि जर आपल्याला जर चांगल्या प्रकारे आपण बांधावर जरी या पद्धतीनं जर खोड त्याला डेव्हलप करू शकलो तर नक्कीच आपल्याला पाला जो आहे तो पालाही मिळेल आणि बांधावरती हिरवगार जे मृदा संधारणाचं जे काम आहे, जेणे की माती वाहून जाणं, हे सगळं सरकारी जे धोरण आहे यानुसारही काम करता येईल. आणि तसं पाहिलं तर आपल्याला सरकारी धोरणानुसार सुद्धा तुती लावायला बांधावर परवानगी मिळालेली, त्यासाठी तुम्हाला अनुदानही मिळतं. जर तुम्हाला तुती नुसती बांधावर जरी करायची असेल काही शेतकऱ्यांना तरी हा पर्याय त्यांना एकदम योग्य ठरू शकतो. आणि या पद्धतीमध्ये आपण जो झाड आहे हे बांधावरती एकदम चांगल्या प्रकारे आपण आणू शकू आणि त्या बांधापासून सुद्धा आपण उत्पन्न घेऊ शकतो.